तिलारीच्या डाव्या कालव्याला साटेली भेडशी भोमवाडे येथे पुन्हा एकदा मोठं भगदाड पडलं असून या रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. मुख्य म्हणजे 6 महिन्यांपूर्वीच या कालव्याचं काम करण्यात आलं होतं. त्यामुळे साटेली भेडशी येथील ग्रामस्थांनी तिलारी पाटबंधारे विभागाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. पाहूया. तिलारीच्या डाव्या कालव्याला पुन्हा एकदा साटेली भेडशी भोमवाडी येथे गेल्या वर्षी काम केलं होतं, त्याच ठिकाणी शुक्रवारी पहाटेच मोठं भगदाड पडलं. भगदाड पडलेल्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह जात असून साटेली भेडशी भोमवाडी कुडासे रस्त्याला नदीचं स्वरूप आलं असून कालव्यालगतच्या शेती बागायतीचं मोठं नुकसान झालंय. 6 महिन्यापूर्वीच या कालव्याचं काम करण्यात आलं आणि त्याच ठिकाणी पुन्हा एकदा मोठं भगदाड पडलंय.
नमस्कार सर, मी कुडासेचा रहिवासी असून एक माजी सैनिक आहे. माझी जमीन ह्या कॅनॉलच्या खालीच असून ह्यापूर्वीही असाच भगदाड पडून ह्या कॅनॉलला भगदाड पडून पाणी पूर्ण माझ्या शेतात जाऊन माझ्या शेताचं नुकसान झालं साहेब. आणि आज सुद्धा पहाटे पहाटे अशाच प्रकारे ह्या कॅनॉलला भगदाड पडून माझ्या शेताचं नुकसान झालेलं आहे सर. आणि हे तिलारी पाटबंधारे विभाग यांचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी ह्या कामासाठी एकदम निष्क्रिय ठरलेले आहेत सर, एकदम निष्क्रिय ठरलेले आहेत. हे काम मला वाटतं हे काम पूर्ण बंद करून त्यांनी पुनर्निर्माण करावे अशी माझी एक आपल्यापाशी विनंती आहे सर.